नमस्कार. आता आपण मुंबईमध्ये आझाद मैदानमध्ये आहोत आणि इथं आम आदमी पार्टीने जे मीटर रीडर मीटर जे चालू आहेत MSCBचे नवीन मीटर स्मार्ट मीटर म्हणून लावण्यात येणार आहेत आणि काही काही महाराष्ट्रामध्ये काही काही ठिकाणी लावण्यात आलेले आहे. तर त्याचे जे तोटे आहेत आणि त्या संदर्भात आम आदमी पार्टीचे महाराष्ट्रातून मुंबईमधून वेगवेगळे पक्षाचे वेगवेगळे नेते कार्यकर्ते इथं जमा झालेले आहेत. त्यापैकी आपल्या पिंपरी चिंचवडच्या महिला शहर अध्यक्ष मीना जावळे मॅडम आहेत. तर आपण इथं जमलेलं आहेत, काय सांगाल ह्या मीटर विषयी?
नमस्कार, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्षा मीना जावळे. आजचा आपल्या उपोषणाचा जो पहिला दिवस आहे, आजचं उपोषण म्हणजे स्मार्ट मीटर बसवण्याबाबत. स्मार्ट मीटर बसवायचं म्हणजे कारण असं आहे की स्मार्ट मीटर परवडण्यासारखं नाही आहे, कारण त्याला रिचार्ज मारावा लागतो. मोबाईलला जसं आपण रिचार्ज करतो तसा तो रिचार्ज करायचा. रिचार्ज संपला की तो मोबाईलचं जसं आपलं संपलं जातं की मोबाईल बंद पडतो, तसं आपला जर स्मार्ट मीटरचा रिचार्ज संपला की लाईट नाही, प्रकाश पडणार नाही आहे, मग आपल्याला काय फायदा आहे? हा फायदा कोणाचा होतो? तर दुसऱ्या सरकारचा होतोय. ते आपल्याला फायदा न करता जनतेचा विचार करून जनतेला हे परवडण्यासारखं नाही आहे. कारण रिचार्ज मारायचं म्हटलं की आता तुम्ही 200चा मारतात, तुमचं असं परत पुढच्या महिन्यात 300चा, असं वाढता वाढता तुमच्या मागण्या त्या वाढल्या जातील. त्यासाठी स्मार्ट मीटर नको आहे.
किती कंपन्या यांना सरकारने हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे अंदाजे?
अंदाजे त्यांनी तीन ते 4 कंपन्यांना अंदाजे त्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट दिले ना. आणि आता सध्या अंबानी हे कॉन्ट्रॅक्ट उचलते आणि ते कॉन्ट्रॅक्ट म्हणजे सर्व काही पहिल्यापासूनच अंबानीला देतात.
आणि अंबानी नाही, अडाणी.
अडाणी.
तर मला हे म्हणायचं आहे की ह्याचं मीटरचं जे रेट असणार आहे ते कशा प्रकारे असणार आहेत आणि कसे ती वाढत जाणार ते?
आता जर मीटरचं जर म्हटलं तर त्यांचं मीटरचं जर आता जर त्यांचं 100 जर असेल तर त्यांचा पुढच्या वेळेस लगेच 200 होतो, 200 झाले की 300 होतात, लगेच 2-3 महिन्यांनी त्यांचं 500, 500चा 1000पर्यंत असं त्यांचं मीटरचं बिल आकारलं जातं. तर ते जनतेला परवडण्यासारखंच नाही आहे.
जनता तर आहेच, त्यापैकी तिथं जो कामगार वर्ग आहे त्या कामगार वर्गाला सुद्धा ते बेरोजगार होणार आहे, कारण ऑलरेडी बेरोजगारी वाढत आहे.
कामगारांची रोजगारी तर वाढली हे नाहीच, बेरोजगारच आहे. पण कामगारांचा सध्या आता जे रीडर मीटर आहे ते कामगारांचं आता सध्या 7,000पासून चालू आहे, तर कामगारांना ते परवडण्यासारखंच नाही आहे. कामगारांना जे ते स्मार्ट मीटर नकोच आहे.
तर बेरोजगारीवर आणखी काय म्हणणं आहे तुमचं?
बेरोजगार म्हटलं की आता सध्या कामगारांना कामच नाही आहे सध्या. बेरोजगार म्हटलं कुठलं जरी त्यांनी जर काम केलं तर काम करताना त्यांना त्यांचं पेमेंट तर परवडला पाहिजे ना, पगारच त्यांचं नाही आहे, त्यांचा रोजगारच त्यांना मिळत नाही आहे, तर ते स्मार्ट मीटरचं काय ते रिचार्ज मारणार आहे? स्मार्ट मीटरचं रिचार्ज मारता मारताच त्यांच्या नाकी नऊ येणार आहे. कारण आताचा रोजगार आता सध्या बेरोजगार बहुतेक आहे, मुलं जर झाले, पदवी जर झाले, ते आता सध्या घरात बसून आहे, त्यांना सध्या कामधंदा नाही आहे. त्यांना सरकार म्हणतं की तुम्हाला फ्री राशन दिलं, फ्री राशन इकडं मानता आणि इकडं स्मार्ट मीटरच्या नावाखाली तुम्ही तुमचा फायदा करून घेताय. म्हणजे जनतेने काय करायचं आता सध्या? जनता आता सध्या इतकी त्रासून गेलेली आहे याला, आताच्या सरकारला, कारण ती कंटाळलेली आहे. कारण त्यांचं
बावनकुळे जे मंत्री आहेत त्यांनी असं एक महिन्यापूर्वी ही जी निविदा आहे स्मार्ट मीटरची ती रद्द करणार असं त्यांनी सांगितलं होतं, तरी सुद्धा ती रद्द केली गेलेली नाही.
बावनकुळेंनी सांगितलं रद्द केलेली, पण त्यांनी सध्या रद्द केलेली नाही. ते सध्या आता गेल्या महिन्यापासून गुजरात या ठिकाणी ते बसवण्याचा प्रयत्न करतात, पण तिथंच बसवलेले आहे, त्यांना काही त्याचा फायदा झालेला नाही.
आज सर्व उपस्थित महाराष्ट्राचे सन्मान्य पदाधिकारी, जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, तसेच आमच्या तालुक्यातील पदाधिकारी, शहरातील पदाधिकारी, तसेच संपूर्ण आमच्या महाराष्ट्रातील क्रांतिकारी जे आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते सर्वांना
कारण तिथं असंच दिसून आलेलं आहे की आताचा स्मार्ट मीटर बसवला, सुरुवातीला ते स्मार्ट मीटर म्हणतात की रिचार्ज मारा, दुसरा रिचार्ज मारता मारता त्यांची वाढ झालेली आहे. ती वाढ आता 300ची नंतर 500, 500ची त्यांची हजारापर्यंत अशी वाढ झालेली आहे. त्याच्यामुळे
हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे स्मार्ट मीटरचं ते किती कोटीचं वगैरे असं देण्यात आलेलं आहे?
माझं जय हिंद जय भारत आणि सन्मानपूर्वक आदरपूर्वक सप्रेम तुम्हाला नमस्कार आहे. आज इथे जे आंदोलन आणि जे उपोषणाला
स्मार्ट मीटर आतापर्यंत जवळजवळ 25 ते 28
28,000.
आज आपण प्रीपेड मीटरच्या विरोधात आपण एकत्र झालेलो आहोत,
कोटीचं त्यांनी दिलेले हजार.
केंद्र किती देणार आणि शासन महाराष्ट्र किती देणार असं काही आहे का?
यासाठी सर्व क्रांतिकारी कार्यकर्त्यांचा आभार मानतो.
आता केंद्र देणार होते 10,000 कोटी देणार होते, त्याच्यानंतर त्यांनी दिले, त्यांनी राज्याने दिले 25 कोटी.
कारण आज आपल्या केंद्र सरकारच्या जे नीती आहे, महाराष्ट्र सरकारच्या नीती आहे, ती सक्तीची नीती दिसते.
असं करता करता त्यांचं अंबानीचं 28.
आज आपण नोटबंदीपासून बघतोय किंवा प्रत्येक त्यांचे योजना जे राबवतात ते कधीच कोणत्याही सामान्य माणसाला सामान्य माणसाच्या मध्यस्थी जाऊन त्यांच्यासोबत कोणतीही चर्चा न करता
आता हे बेमुदत तुमचं जे धरणे आंदोलन आहे, तुमचं हे किती दिवस चालणार, किंवा समजा तुमचं काही इथं जे पुढं तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर ह्या पुढची तुमची काही भूमिका वगैरे असणार?
आमचं आंदोलनचं उपोषणचा आज पहिला दिवस आहे.
ती गुप्तपणे ती योजना राबवण्याचा यांचं षडयंत्र असतो.
जोपर्यंत आमचे मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालत राहणार आहे.
याचा मी आणि संपूर्ण आम आदमी पार्टी विरोध करते.
कारण त्यांनी लेखी दिलं नाही, आपल्याला लेखी पाहिजे, त्यांचं नुसतं तोंडी सांगून चालत नाही.
तरी हा आवाज आम आदमी पार्टीचा राज्य सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे की आपण जी सक्ती
जोपर्यंत ते लेखी देत नाही की स्मार्ट मीटर आम्ही बसवणार नाहीये तोपर्यंत आमचं आंदोलन हे चालूच राहणार आहे.
आपण इथं पहिला दिवस आहे, कोणी भेटीला वगैरे आलं का आपल्या इथं?
या सर्वसामान्यावरती राबवत आहोत आधीपासूनच, ती खरंच आपण लोकशाहीमध्ये जगतोय की तानाशाहीमध्ये जगतोय हे आपण सर्वसामान्यांनी विचार केला पाहिजे आणि त्यांना सुद्धा समजलं
भेटीला आता सध्या तर आलेले नाहीये, पण आम्ही 5 वाजेपर्यंत वाट पाहणार आहे कोण कोण भेटीला येतात ते. त्याच्यानंतर मग आंदोलन आपलं हे चालूच राहणार आहे.
आपल्या महाराष्ट्रातून आम आदमी पार्टीचे किती कार्यकर्ते वगैरे नेते आलेले आहेत?
पाहिजे की हा लोकशाही पूर्वक दिवस आहे, लोकशाहीपूर्ण देश आहे.
महाराष्ट्रात आतापर्यंत जवळजवळ 2-3 हजार कार्यकर्ते आलेले आहेत आणि ते येतच राहणार आहेत.
तर या देशामध्ये तुम्ही तानाशाही चालणार नाही, कारण की प्रीपेड मीटर जे इथे आंदोलन चालू आहे, हे प्रीपेड मीटरमुळे आर्थिक बोजा जेवढा अदानी
उद्यापासून तर अजून जास्त येणार आहेत. आजची संख्या कमी दिसली तरी उद्या तर भरपूर कार्यकर्ते येणार आहेत. उद्या भरपूर म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचे डबल टिबल कार्यकर्ते येणार आहेत. पावसामुळे काही काही आलेले नाहीयेत, तरी आज जरी पाहिलं तरी 5,000पर्यंत आजची संख्या दिसली.
अंबानीवरती नाही लागणार, तर ते सर्वसामान्य शेतकऱ्यावरती, सर्वसामान्य जे मजूर वर्ग आहे, कामगार वर्ग आहे आणि जो आज या आर्थिक बोजाने भरडलेला आहे त्यांच्यावरती या लादलेला गेलेला आहे.
तर अशा प्रकारे जे स्मार्ट मीटर आहे त्यातून महाराष्ट्रातून आम आदमी पार्टी हा आवाज उठवत आहे. आणि आपल्या मीनाताई जशा बोलल्या की उपोषणाचा पहिला दिवस आहे, आज पावसामुळे लोक पण आले नाही, पण आज पहिला दिवस असून सुद्धा महाराष्ट्रातून 3000 कार्यकर्ते नेते वगैरे आम आदमी पार्टीची तर आले होते, हजेरी लावली.
तर हा सर्वसामान्यांचा मुद्दा आहे. आम्ही आम आदमी पार्टी हा मुद्दा उचलण्याचं कारण हेच आहे की याच्यामुळे आपला जो आर्थिक बोजा आहे, शिक्षणामध्ये आहे, आरोग्यामध्ये आहे, आता हा मुद्दा जो आहे इलेक्ट्रिक मीटरने बी तो आर्थिक मुद्दा भर पडणार आहे.
आज 5 वाजेपर्यंत हे वाट बघणार आहेत कोण यांना भेटायला येतं का, आणि जे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह जोपर्यंत होत नाही तोपर्यंत यांचं जे उपोषण आहे ते चालू राहणार.
तर याच्यामुळे आर्थिक सक्षमीकरण करताय की
आणि ज्यावेळेस त्यांचं उपोषण संपल किंवा आंदोलन संपेल त्या दिवशी हे लेखी घेऊनच उठणार असं यांचं म्हणणं आहे.
किंवा जे.